Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
शुगर_फ्री आजारांवर गुणकारी नैसर्गिक गुळ, कराडच्या तुषार लोकरेंच्या गुळाची देशासह परदेशात मागणी. शुगरवर सोशल मीडियासह विविध ठिकाणी हजारो उपचार सांगितले जातात. दरम्यान कराड तालुक्यातील येरवळे येथील तुषार लोकरे यांनी खास शुगर असणाऱ्या लोकांसाठी सेंद्रिय गुळ तयार केला आहे. कारण शुगर असणाऱ्या लोकांनी साखर गुळ खाऊ नये असे सांगितले जाते. त्यावर रामबाण उपाय म्हणून तुषार लोकरे यांनी सेंद्रिय गुळ तयार केला आहे. दरम्यान सेंद्रिय गुळाच्या नावाखाली अनेक ठिकाणी फसवणूक केली जात आहे. अशा पद्धतीची फसवणूक थांबवण्यासाठी कराड तालुक्यातील येरवळे येथे तुषार लोकरे यांनी नैसर्गिक गुळ तयार केला आहे. विशेष म्हणजे हा गुळ कोणत्याही केमिकल शिवाय तयार केला आहे. नैसर्गिक गुळ शुगर फ्री तसेच विविध आजारांवर गुणकारी असा आहे. हा गुळ तयार करण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या ऊसाच्या शेतालाही कोणतेही रासायनिक खत दिले जात नाही, तर गाईचे शेण, गोमूत्र या नैसर्गिक खतांची मात्रा देऊन ऊस पिकवला जातो. त्यामुळे तयार होणारा नैसर्गिक गुळ दर्जेदार होतो. याशिवाय त्याची टिकण्याची क्षमता अत्यंत उत्तम प्रतीची आहे. हा गुळ तयार करण्यासाठी तुषार लोकरे यांनी आपल्या घराशेजारीच गुऱ्हाळ घातले आहे. या गुऱ्हाळाच्या माध्यमातून नैसर्गिक गुळ तयार केला जात आहे. येरवळे येथील गुऱ्हाळावर काम करण्यासाठी महिलांना प्राधान्य देण्यात आले आहे. तुषार लोकरे यांच्या गुऱ्हाळघरात तयार होणारा गुळ तसेच नैसर्गिक काकवी, उसाच्या रसापासून कुल्फी, इमली चटणी, गुळाच्या क्यूब आदी उत्पादने घेतली जात आहेत. गुळ एकशे वीस रुपये प्रति किलोने विकला जात असून केवळ भारतातील विविध राज्यांमध्येच नव्हे तर परदेशातही या नैसर्गिक गुळाला चांगली मागणी आहे. सध्या समाजामध्ये अनेकांना शुगर आहे. अशा लोकांना गोड खाण्याची इच्छा होते, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे गोड खाता येत नाही. दरम्यान हा गुळ शुगरवाल्यांना गुणकारी ठरत आहे. तसेच सेंद्रिय गुळाच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक केली जात आहे. मात्र येरवळे येथे तयार होणारा नैसर्गिक गुळ अत्यंत उत्तम प्रतीचा असून त्याला चांगली मागणी आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
नैसर्गिक गुळमध्ये त्या शेतीसाठी कुठलीही रासायनिक लागवड वापरली जात नाही. अशी शेती करा त्याला नैसर्गिक शेती म्हणतात. आणि त्याच्यापासून गुळ उत्पन्न करतो, तो पण नैसर्गिक, म्हणजे अं, भेंडी, चुना आणि एरंडेल तेल याच्या व्यतिरिक्त काही वापरत नाही. असा गुळ बनवला जातो. केमिकल कुठलेही वापरले जात नाही. गुळाचा दर एकशे वीस रुपये किलो आहे. वड्या एकशे वीस रुपये अर्धा किलो आहे. पहिल्यांदा आहे ते, पहिलंच वर्ष आहे.
बरं.
अं, काकवी पण बनवतो, परंतु आत्ता काय एवढं काय जास्त बनवत नाही. दुसरं गुळ पावडर पण बनवायचं आहे. अं, रसापासून हां, रसापासून कुल्फी, अं, रसापासून इमली चटणी, भरपूर भरपूर प्रोडक्ट्स आहेत.
कुल्फी.
अजून काय बनवलेलं नाही.
गुरा घालण्याची संकल्पना आमचे मित्र इम्रान बाया तांबेचे आहेत, त्यांनी दिली. आत्तापर्यंत जे हे आहे सगळं ते त्यांच्या माध्यमातूनच तयार झालेलं आहे आणि त्यांची लोक, त्यांचे पुतणे, त्यांची अं, ठियावरची लोक इथं आपल्याला मदत करायला ह्या वर्षी पहिल्या वर्षी आलेले आहेत सगळे. आता महिलाच गुळ काढतात, गुळवे म्हणून महिलाच काम करतात, चुलवान पण महिलाच मारतात. असं काही नाही की पुरुषांचंच ह्याच्यावर आधिपत्य आहे, असं काही नाही. महिला चालवत त्यांच्या तिथं तरी पाच महिलाच गुऱ्हाळ चालवतात.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.